राजकारण, अर्थव्यवस्था, समाजसेवा, क्रीडा, एअरफोर्स, नेव्ही, कला, विज्ञान व सर्वात महत्त्वाचे म्हणजे संस्कार. कुठलंही क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रात स्त्रीचा सहभाग नाही असं क्षेत्रच नाही व ते शिवाय त्याशिवाय प्रगतीही शक्य नाही. जिजाऊंनी राजे शिवाजी घडवले नसते तर आज आपल्याला स्वराज्य मिळाले नसते. सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे या थोर स्त्रिया जर झाल्या नसता तर आज आपण कदाचित घरातच असलो असतो. नमस्कार, मी सौ मनीषा बारबिंड, सोलार क्षेत्रातील उद्योजिका व राष्ट्रसेविका समितीची सेविका. मैत्रिणींनो, आज आपला देश ज्या प्रगतीपथावर आहे त्या पथावर स्त्रियांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या स्त्रियांनी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे. ज्या महिलांमध्ये सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना चालना मिळाली पाहिजे आणि हे सगळं होऊ शकतं महिला विविध क्षेत्रातील महिला एकत्रीकरण झाल्यानंतर. आणि त्यासाठीच मैत्रिणींनो, आपण सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नंदनवन लॉन्स नगर येथे अहिल्यादेवी मातृशक्ती संमेलनाचं आयोजन करत आहोत आणि त्यासाठी सर्व मातृशक्तीचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग भेटूयात सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नंदनवन लॉन्स नगर येथे.